नमस्कार मित्रांनो, हो का आज बाजार होता आमच्या गावचा. आता खडकतला गेलो होतो, बाजार आणलाय बघा. काय काय आणलंय दाखवतो मित्रांनो. हो का बटाटे पण आणले, ए घेवड्याची शेंग आणले बघा जरा शेक. पुन्हा आता खायचं आणलं ना, खायला बरंचसं लागतंय बघा बाजार. बाकी वांगे बिंगे घरीच आहेत आपल्याकडे, पालक घरीच आहे, मिरची घरीच आहे, हो लसूण घरीच आहे, कढीपत्ता घरीच आहे. चक्कू आणले बघा मित्रांनो, हो का चक्कू आणले, द्राक्ष आणले जराशी. अजून पुन्हा खरबूज आणला बघा, एक चविष्ट लागतंय जरा, एक खरबूज घेऊन आलो जरा. असा बाजार आणला बघा 200 रुपयाचा करून. बाकीचं सगळं घरीच आहे, बोंबील बिंबील आणले थोडेसे जरा, बाकी आहे सगळं घरीच आहे मटेरियल. शेतकऱ्याला असंच आहे ना. त्या मित्रांना दाखव म्हणलं आमच्या गावचा खेड्या बाजार कसा आहे, खेड्यातला बाजार असतोय. असं चाललंय मित्रांनो, खूप सुंदर आहे. तर चला मित्रांनो, अजून तुम्हाला तुम्हाला बाकीचं सगळं दाखवतो. जनावराचं चाललंय आमचं आता जराशी नियोजन दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, आमच्या आईचं काय चाललंय, गुरांचं चाललंय काय? खुराक पाणी झालं का गायांचं? नाही अजून झालंय का? अनुष्का, शेळ्या करडांचं खुराक पाणी झालंय का? हे का शेळ्या करडांचं वातावरण चाललंय, गायचं खुराक पाणी झालंय झालंय. बोकडे आमच्याकडे, बोकड्या पण मोठा झालाय. खूप सुंदर आहे हो का खेडेगावातलं वातावरण. असं आहे मित्रांनो, गावाकडे खेडेगावातले खूप खूप सुंदर आहे वातावरण मित्रांनो. चला मित्रांनो दाखवा म्हणला. मित्रांनो चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो. तोपर्यंत बाय मित्रांनो.